रोजगार व स्वयंरोजगार विभागातर्फे आज बरेच प्रवेश या ठिकाणी पार पडलेला आहे. त्याच बरेच जणांना नियुक्तीपत्र त्या ठिकाणी अकबरभाई यांच्या नेतृत्वामध्ये त्यांना काम करण्याची संधी त्या ठिकाणी मिळणार आहे. आदरणीय अजितदादावर विश्वास ठेवून असंख्य कार्यकर्ते राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश घेत आहेत. त्यात आमचा स्वयंरोजगार, रोजगार स्वयंरोजगार हे सेल जे आहेत या सध्या तरी आघाडीवर चाललेला आहे. बऱ्याच नियुक्त्या त्या ठिकाणी त्यांच्या सेलच्या माध्यमातून दर 8 दिवसांनी, 15 दिवसांनी होत आहेत. तरी मी सर्वांचं राष्ट्रवादी परिवारामध्ये सर्व कार्यकर्त्यांचं या ठिकाणी मी स्वागत करतो. आदरणीय अजितदादा नेहमीच सर्व जाती धर्माला सोबत घेऊन त्या ठिकाणी काम करण्याचा प्रयत्न करत असतात. मौलाना आझाद ट्रस्ट असो किंवा अजून विविध जे महामंडळे असतील, त्यांना हजारो कोटीचा निधी देऊन त्यांना सर्व समाजाच्या लोकांना प्रवाहामध्ये कसं आणता येईल यासाठी नेहमी अजितदादांचा प्रयत्न हा नेहमीच चालू असतो. परत एकदा सर्वांचा राष्ट्रवादी परिवारामध्ये मी या ठिकाणी स्वागत करतो आणि त्याचबरोबर आमचे अकबरभाई असतील, रफिकभाई असतील, नागेशभाई असतील, अंकित असेल, वायके बिल्डर असतील, यांचंसुद्धा मी त्या ठिकाणी स्वागत करतो. त्यांचाही खूप चांगल्या प्रकारे राष्ट्रवादीच्या वाढीसाठी प्रयत्न चालू आहे. धन्यवाद.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा अभिजीत भैया तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
आणि
अभिजीत भैया तुम आगे बढ़ो.
आमचे शहर कार्याध्यक्ष खयूमभाई यांचं नाव चुकून राहिलं, त्यांचंही खूप चांगल्या पद्धतीने राष्ट्रवादी वाढवण्यासाठी काम चालू आहे. धन्यवाद.
कयूम भाई तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.